Multiplication of fractions कसं करायचं ते बघूया. 3 by 5 is any fraction. आता 3 हा फ्रॅक्शनमधला असतो न्यूमरेटर, वरचा जो असतो तो न्यूमरेटर आणि 5 म्हणजेच खालचा जो नंबर असतो तो डिनॉमिनेटर असतो. आता यांचं multiplication करताना न्यूमरेटर न्यूमरेटरचं multiplication करायचं, डिनॉमिनेटर डिनॉमिनेटरचं multiplication करायचं. तर करूया. 3 by 5 multiply by 1/2 आपल्याला करायचं आहे. तर 3 multiply by 1 at first न्यूमरेटरचं multiplication, त्याच्या खाली बरोबर डिनॉमिनेटरचं multiplication, दोन्ही पण 5 multiply by 2. आता 3 multiply by 1 किती येईल? 3च येईल आणि 5 multiply by 1 10 येईल. ठीक आहे. आता एक्झाम्पल नंबर सेकंडमध्ये 7 by 2 multiply by 2 by 3 आपल्याला करायचं आहे. तर आता कसं आपण एक्झाम्पल सोडवलं तसं जर केलं, 7 multiply by 2 केलं, न्यूमरेटर न्यूमरेटरचं multiplication केलं आणि डिनॉमिनेटर डिनॉमिनेटरचं multiplication केलं, 2 multiply by 3 किती येईल? 6 येईल. तर आपला ॲन्सर आला आहे 14/6. आता या फ्रॅक्शनला आपल्याला परत सिम्प्लिफाय करावं लागतो. फ्रॅक्शनला सिम्प्लिफाय करायचं म्हणजेच काय करायचं, त्याच्या स्मॉलेस्ट फॉर्ममध्ये कन्वर्ट करायचं असतं. ओके, आता 14/6ला त्याच्या स्मॉलेस्ट फॉर्ममध्ये कसं कन्वर्ट करायचं, तर न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला सेम नंबरने आपण डिवाईड करतो, त्यावेळेस त्याचा स्मॉलेस्ट फॉर्म तयार होतो. जर मी न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला जर 2ने डिवाईड केलं, 7/3 याचा स्मॉलेस्ट फॉर्म येईल. तर एवढं सगळं करत बसण्यापेक्षा मी काय करते, इथे यांना मल्टिप्लाय करायच्या आधीच मी याला सिम्प्लिफाय करते. ठीक आहे, कसं सिम्प्लिफाय करता येतं, तर आता इथे मला दिसतंय इथे पण 2 आहे आणि इथे पण 2 आहे. न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरमध्ये जर 2 असेल आणि जर मध्ये multiplication साईन असेल तर आपल्याला ते कॅन्सल करता येतं. ओके, तर आता हे 2 1 जा 2 आणि हे 2 1 जा 2. ठीक आहे, कॅन्सल झालं आणि आता माझा ॲन्सर आला 7/3. तर आता मी इतकं सगळं करत बसण्यापेक्षा 14/6 आणणार, मग परत त्याला 2ने डिवाईड करणार, तेवढं करत बसण्यापेक्षा जर मी इथेच 2 कॅन्सल केलं तर माझा ॲन्सर फास्ट येईल 7/3. 6/7 multiply by 14/2 करायचं आहे. तर आता इथं मगाशीसारखंच 14 multiply by 6 केलं, न्यूमरेटरचं multiplication आणि नंतर denominator multiplication 7 multiply by 2 करत बसण्यात मला खूप वेळ जातो. त्याच्यापेक्षा मी मगाशीसारखं करणार, म्हणजेच ह्या टर्म्स मी कॅन्सल करणार. कशा कॅन्सल करता येतात मला, कमीत कमी टर्म्स मी ठेवणार एक्झाम्पलमध्ये. तर इथे जर मध्ये multiplication साईन असेल तर या आता 2ने आपण 6ला डिवाईड करू शकतो. ठीक आहे, आणि 7ने आपल्याला 14ला डिवाईड करता येतं. ओके, म्हणजेच अशा क्रॉसमध्ये टर्म्स आपल्याला कॅन्सल करतात. इथल्या टर्मनी इथं डिवाईड करता येतं किंवा इथल्या टर्मनी इथं डिवाईड करता येईल, इथल्या टर्मनी इथं डिवाईड करता येईल किंवा इथल्या टर्मनी इथं डिवाईड आपल्याला करता येईल. इथल्या म्हणजेच ह्या आणि ह्या इथल्या टर्मने आपल्याला या टर्मला डिवाईड करता येईल किंवा या टर्मने आपल्याला या टर्मला डिवाईड करता येईल किंवा या टर्मनी या टर्मला डिवाईड करता येईल किंवा या टर्मनी या टर्मला डिवाईड करता येईल. तर आपण चेक करायचं की कुठं आपल्याला डिवाईड करता येतं. ओके, आणि असं केल्याने काय होईल तर आपला खूप वेळ वाचतो. इथल्या इथंच कॅन्सलेशन होतात टर्म्स, कमीत कमी टर्म्स आपल्याला multiplication करण्यासाठी राहतात. आता हे छोटे छोटे एक्झाम्पल आहेत. ज्यावेळेस हे नंबर्स खूप मोठे असतात त्यावेळेस या मेथडचा आपल्याला फायदा होतो. आता अजून एक आपल्याला असं पण कॅन्सल करता येईल. ओके, न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला म्हणजे फ्रॅक्शनचं सिम्प्लिफिकेशन आपण इथल्या इथं पण करू शकतो. आता 2ने आपल्याला 14ला डिवाईड करता येईल. ओके, किंवा इथं जर समजा 4/12 असेल तर 4ने मला 12ला पण डिवाईड करता येतं. 4 1 जा 4, 4 2 जा 12. आता इथे 2 1 जा 2, 2 3 जा 6 करणार मी. ओके, आता 7 1 जा 7, 7 2 जा 14. ओके, माझा किती आला आन्सर? 3 multiply by 2, डिनॉमिनेटरमध्ये 1च आलेलं आहे. 3 multiply by 2 upon 1 multiply by 1 is equal to 6 by 1 is equal to 6 हे आन्सर आलं. आता इथंच मला असं पण करता येईल. हे बघा, इथं दाखवते मी क्वेश्चनमध्ये. आता इथं डिनॉमिनेटर 2नी मला 14ला डिवाईड करता येतं. ओके, मी असं पण करू शकते, 2 1 जा 2, 2 7 जा 14. ओके, आता परत ह्या टर्म्स कॅन्सल होतील, इथला 7 आणि इथला 7, तरी पण ॲन्सर 6 आलं. तर तुम्ही कोणती पण एक मेथड यूज करू शकता. तुम्ही असं डिवाईड करू शकता किंवा असं किंवा असं किंवा असं, न्यूमरेटर डिनॉमिनेटर. ओके, कधी तुम्ही डिवाईड करू शकत नाही, फक्त तुम्ही इथे बघा असं ज्यावेळेस दोन्ही टर्म्स न्यूमरेटरमध्ये असतील त्यावेळेस आपल्याला डिवाईड नाही करता येतं. 3 डिवायडेड बाय मला 6 नाही करता येणार. ओके, किंवा 5 डिवायडेड बाय मला 10 करता येणार नाही. तर टर्म्स कशा कॅन्सल करायच्या? ओके, 3नी 10ला डिवाईड करता येईल किंवा 10नी 3ला डिवाईड करता येईल, 5नी 6ला डिवाईड करता येईल किंवा 6नी मला 5नी डिवाईड करता येईल. ओके, तर असं कॅन्सल करायचं. आता इथं कसं करता येईल, 6 आणि 10मध्ये हा fraction मला सिम्प्लिफाय करून घेता येईल. तर 2नी जर 6ला पण आपल्याला डिवाईड करता येतं आणि 2नी 10ला पण डिवाईड करता येतं. तर मी इथंच करून घेते. तर 2 5 जा 10 आणि 2 3 जा 6 आलं. ओके, तर आता इथं हा पण fraction 3/5 आला, हा पण fraction 3/5 आला. पण आता मला काय करायचं मग, 3 multiply बाय 3, आता न्यूमरेटर न्यूमरेटरचं multiplication आणि 5 multiply by 5 denominator डिनॉमिनेटरचं multiplication. 3 multiply by 3 9 आणि 5 multiply by 5 25 याचा ॲन्सर आलेला आहे. 5 by 9 multiply by 18 by 2 करायचं आहे. तर इथे बघा 9 1 जा 9, 9 2 जा 18 आपल्याला करता येईल. ओके, आता इथं कॅन्सल जरी टर्म झाला तरी आता इथं 2 आणि 2 वरी आणि खाली दिसते आपल्याला. तर आता आपण इथं पण कॅन्सल करून घेऊया. 2 1 जा 2, 2 1 जा 2. ओके, Is equal to जोपर्यंत टर्म कॅन्सल होतात तोपर्यंत कॅन्सल करत जायचं आहे. ओके, आणि जिथं आता आपल्याला डिवाईड नाहीच करता येत तिथंच स्टॉप करायचं. 5 multiply by 1 upon 1 multiply by 1 येईल, तर ॲन्सर याचं 5 येईल. 8 by 3 multiply by 12 by 4 करायचं आहे. तर एकतर तुम्ही 4नी 8ला डिवाईड करू शकता की नाही, किंवा 4नी 12ला डिवाईड करता येईल तुम्हाला, किंवा 3नी 12ला डिवाईड करता येईल. तर मी काय करते, 4 1 जा 4, 4 2 जा 8 करते, 3 1 जा 3, 3 4 जा 12 येईल. तर 2 multiply by 4 upon 1 multiply by 1 is equal to 8 माझा ॲन्सर येईल. 7 multiply by 1 by 7 करायचं आहे. तर आता इथं 7 7 कॅन्सल होईल, 7ला डिनॉमिनेटर नाही म्हणजेच 1 होता, तर याचा ॲन्सर येऊन जाईल 1. 1 मल्टिप्लाय बाय 1 आणि खाली पण 1 मल्टिप्लाय बाय 1 1च येईल. तर आता 7 आणि 1 बाय 7 हे मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स आहेत. मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स मीन्स ज्या दोन नंबर्सचे multiplication 1 येतं त्याला त्याचा multiplication इन्व्हर्स असं म्हणतात. ओके, आता 37 आणि 1 अपॉन 37 यांचं पण multiplication 1च येईल. ओके, हे 37 आहे, हे वरी आहे, न्यूमरेटरला आहे, डिनॉमिनेटरला आहे, हे कॅन्सल होईल, याचा ॲन्सर पण 1च आहे. हे आपल्याला 3 फ्रॅक्शनचं multiplication करायचं आहे. तर 3 फ्रॅक्शनचं multiplication करत बसण्यापेक्षा कोणत्या टर्म्स कशा कॅन्सल होतात ते आपण बघूया. तर आता इथं 5 1 जा 5, 5 3 जा आपल्याला 15 करता येईल. ओके, आता इथं 4 1 जा 4, 4 4 जा 16 करता येईल. ओके, आणि आता 3 1 जा 3, 3 9 जा 27 करता येईल. आता न्यूमरेटरमध्ये कोणकोणत्या टर्म्स शिल्लक आहेत, 3 1 आणि 9, त्या घ्यायच्या, त्यांचं multiplication करायचं. 3 multiply by 1 multiply by 9 upon, आता डिनॉमिनेटरमध्ये कोणत्या कोणत्या, 1 multiply by 1 multiply by 4, 1 multiply by 1 multiply by 4. Okay, आता यांचं multiplication 9 multiply by 3 27 येईल अपॉन आता 1 multiply by 4 4च येईल. ओके, हे याचं ॲन्सर येईल. 3 फ्रॅक्शनचं आपल्याला multiplication करायचं आहे, तर बघायच्या कोणकोणत्या टर्म्स इझिली कॅन्सल करता येते. ते 17 दिसते, इथं 34 दिसते. 17 1 जा 17, 17 2 जा 34 येईल. आता इथे 9 1 जा 9, 9 9 जा 81 करता येईल आपल्याला. आता परत 3 1 जा 3, 3 3 जा 9. आता न्यूमरेटरमध्ये फक्त 1च शिल्लक आहे, 1 multiply by 1 multiply by 1 आणि डिनॉमिनेटरमध्ये 3 multiply by 15 multiply by 2 एवढ्या टर्म्स आहेत. 3 multiply by 15 multiply by 2 एवढ्या टर्म्स डिनॉमिनेटरला शिल्लक राहिल्या आहेत. तर 1 upon 3 15 multiply by 2 30 येईल आणि 13 multiply by 3 90 येईल. तर 1 अपॉन 90 याचा ॲन्सर लिहिता येईल आपल्याला.